डॉ.सुजय विखेंनी उभी केली शिर्डीत जलक्रांती. प्रवरा गोदावरी संगम साकार, दुष्काळी भूमी बागायतीत बदलणार. कधी काळी दुष्काळाने होरपळलेल्या प्रवरा नदीने अखेर आपली थोरली बहीण गोदामाईची भेट घेतली आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघात उभारण्यात आलेल्या एका लहानशा नदीजोड प्रकल्पामुळे हे स्वप्न सत्यात उतरले आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघात माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांच्या पुढाकाराने हा महत्त्वपूर्ण उपक्रम प्रत्यक्षात आला. कातनाल्याच्या कडेवरील अडथळे दूर करून जिरायती पट्ट्यातील पाण्याला गोदावरीच्या बागायती भागाकडे वळवण्यात आले आहे. निळवंडे प्रकल्पाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर या नाल्यातून पाणी सोडण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे दुष्काळी प्रदेशात नवसंजीवनी मिळाली. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथे कातनाल्याचा उगम होतो. लोहारे गावाजवळून वाहणाऱ्या निळवंडे कालव्यातून पाणी सोडल्याने लोहारे, आडगाव, खडकेवाके आणि दहेगाव पिंपळस या जिरायती क्षेत्रातील बंधारे भरून निघाले आहेत. हेच पाणी पुणतांब्याच्या दिशेने सरकत राहता व पिंपळवाडी या गोदावरीच्या लाभक्षेत्रातील बागायती भागात पोहोचणार आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये पडणारे पावसाचे पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या योजना अनेक वर्षांपासून कागदावर आहेत. मात्र या छोट्याशा नदीजोड प्रकल्पाने हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवले आहे. निळवंडे धरणातून पाणी कातनाल्यात सोडल्यामुळे प्रवरा व गोदावरी या दोन्ही नद्यांचा संगम इथे झाला आहे. पाऊस चांगला झाला की हा नाला वाहू लागतो व त्याचा भूजल पातळीवर सकारात्मक परिणाम होतो. पूर्वी हा भाग फक्त पावसाच्या पाण्यावरच अवलंबून होता. मात्र आता निळवंडेच्या पाण्यामुळे कातनाला सातत्याने पाण्याने भरू लागला आहे. त्यामुळे बंधारे दोनदा भरले गेले असून यामुळे 8 माही शेतीस नवा आयाम मिळणार आहे.